किमान वेतन कायदा लागू झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
किमान वेतन कायदा लागू झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मुजोर कॉन्ट्रॅक्टर यांना काळ्या यादीत टाका.
टाकलंच पाहिजे, टाकलंच पाहिजे.
मुजोर कॉन्ट्रॅक्टर यांना काळ्या यादीत टाका.
टाकलंच पाहिजे, टाकलंच पाहिजे.
सफाई कंत्राटी कामगारांची पिळवणूक थांबलीच पाहिजे.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
किमान वेतन कायदा लागू झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
किमान वेतन कायदा लागू झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मुजोर कॉन्ट्रॅक्टर यांना काळ्या यादीत टाका.
टाकलंच पाहिजे, टाकलंच पाहिजे.
मुजोर कॉन्ट्रॅक्टर यांना काळ्या यादीत टाका.
टाकलंच पाहिजे, टाकलंच पाहिजे.
सफाई कंत्राटी कामगारांची पिळवणूक थांबलीच पाहिजे.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
किमान वेतन कायदा लागू झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
किमान वेतन कायदा लागू झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मुजोर कॉन्ट्रॅक्टर यांना काळ्या यादीत टाका.
टाकलंच पाहिजे, टाकलंच पाहिजे.
मुजोर कॉन्ट्रॅक्टर यांना काळ्या यादीत टाका.
टाकलंच पाहिजे, टाकलंच पाहिजे.
सफाई कंत्राटी कामगारांची पिळवणूक थांबलीच पाहिजे.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
महाराष्ट्र जनविकास माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन आज आम्ही गेली 2 वर्ष झाले वाई नगरपालिका वाई येथे आमच्या महाराष्ट्र जनविकास माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनचे सभासद कामगार आज गेली 10 ते 15 वर्ष झालं इथे कंत्राटी सफाई कामगार म्हणून काम करतात. या कंत्राटी सफाई कामगारांना आज म्हणजे कित्येक महिने, कित्येक दिवस, कित्येक वर्ष झालं या कामगारांची अशा प्रकारे पिळवणूक चाललेली आहे की ह्या कामगारांना कोण माईबाप वालीच उरलेला नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये ह्या कामगारांच्या वरती होणारे अन्याय, हे अन्याय त्यांना म्हणजे सहन करण्याच्या पलीकडे गेले, असह्य झालं. म्हणून त्यांनी आमच्या महाराष्ट्र जनविकास माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनशी संपर्क साधला की साहेब, आम्हाला आम्हाला आमचा न्याय हक्क मिळवून द्या, आम्हाला न्याय मिळवून द्या. आज आमच्या कामगार संघटनेचं कामच आहे शोषित, पीडित जो कष्टकरी कामगार आहे त्या कामगाराला आमच्या कामगार संघटनेच्या माध्यमातून त्याला त्याचा न्याय, हक्क, त्याच्या मूलभूत गरजा हे मिळवून देणं हे आमच्या कामगार संघटनेचं एक ध्येय आहे. आणि आम्ही त्या ध्येयाला आणि आमच्या कामगारांना न्याय मिळवून द्यायला आमची कामगार संघटना ही कटिबद्ध आहे. ह्या सर्व बाबी असताना आम्ही वाईचे मुख्याधिकारी यांना तक्रार अर्जाने कळवले 2 वर्षापूर्वी की आमच्या कामगार संघटनेचे सभासद कामगार आहेत, त्यांच्यावरती होणारे अन्याय आपण थांबवावे, कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन द्या, त्याच्यानंतर कामगारांना कुठलीही आरोग्याच्या दृष्टिकोनातनं सुविधा देण्यात येत नाही, ती कामगारांना सुविधा द्या. या सर्व गोष्टी आम्ही वेळोवेळी मुख्याधिकारी मॅडम, त्याच्यानंतर कार्यालयीन अधीक्षक नारायण गोसावी यांच्यासमोर मांडत आलो. नुसत्या तोंडी मांडत आलो नाही की आम्ही संपूर्ण हे त्यांना लेखीसुद्धा देत आलेलो आहोत. हे सगळं देत असताना आम्ही कामगार आयुक्त साहेब यांच्याकडे बैठका लावल्या वेळोवेळी. कामगार आयुक्त साहेबांनी जवळपास 2 वर्ष बैठका घेतल्या की ह्या कामगारांच्या वरती आपण अन्याय करू नका, ह्या कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन द्या. कामगार आयुक्त साहेबांनी लेखी आदेश माननीय मुख्याधिकारी वाई नगर परिषदेला दिले. त्या मुख्याधिकाऱ्यांनी आणि वाई नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक नारायण गोसावी जे हिटलरशाहीने संपूर्ण वागणूक देतात कंत्राटी कामगारांना, त्यांनी त्या आदेशाला केराची टोपली दाखवली. त्याच्यानंतर आदरणीय सहाय्यक कामगार आयुक्त साहेबांनी ही बैठक माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या दालनात लावली. जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा मुख्याधिकारी यांना स्पष्ट सूचना दिल्या की संबंधित कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन द्या, त्याच्यानंतर कामगारांना आरोग्याच्या दृष्टीने जी काय यंत्रसामुग्री आहे ती द्या, पावसाळ्यामध्ये जी काय यंत्रसामुग्री लागते ती द्या. त्याला सुद्धा ही वाई नगर परिषदेमधील मुख्याधिकारी जुमानले नाहीत. आणि ह्या वाई नगर परिषदेमध्ये हे जे नारायण गोसावी जे मासे बसल्यात, वारुळातला अस्थिंचा नाग, मस्तावल्याला अजगर आणि उद्याच्याला नागपंचमी आहे, हा ॲनाकोंडा जो बसलाय ह्या सगळ्या कंत्राटी कामगारांना गिळाय बसलाय. शासनानं आदेश देऊन संपूर्ण कंत्राटी ठेकेदारांना पाठीशी घालण्याचं काम हे नारायण गोसावी करतात. आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही आमच्या कामगारांच्या अन्याय करू नका, आमच्या कामगारांना किमान वेतन द्या, तेही ते देत नाहीत. त्याच्यानंतर आम्ही आमच्या संबंधित कामगारांनी नगरपालिकेचे CO Sanjeevani Dalvi madam, Narayan Gosavi यांच्याकडे विनंती केली की पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, आम्हाला रेनकोट द्या, छत्री द्या, गंबूट द्या, हातामध्ये ग्लोव्ज द्या. अहो, ज्या गवतामध्ये आम्ही गवत काढतोय त्या गवतामध्ये सुशी असती, या मेलेले प्राणी असते, चुकाटा असतोय. हे सगळं मागितलं म्हणून त्यांना रागवण्यात आलं. परत यांनी विनंती केली, आम्हाला किमान वेतन कधी मिळणार? ज्यावेळेस किमान वेतन कधी मिळणार त्यावेळेस ह्या महाशयानं सांगितलं, हा जो नारायण गोसावी आहे ना, ॲनाकोंडा सगळ्यांना गिळाय बसल्याला, त्यानं सांगितलं तुम्हाला काम करायचं असलं तर करा, नाही तर गांडीवरती लात घालून हाकलून देईन वाई नगरपालिकेतनं. आणि 5 तारखेपासून फक्त आणि फक्त महाराष्ट्र जनविकास माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनच्या कंत्राटी सफाई कामगारांना फक्त यानं कामापासून वंचित ठेवलं. आज रोज आदलून बदलून आदलून बदलून माझ्याच फक्त संघटनेतील 4 ते 5 कामगारांना यांनी वंचित ठेवलंय कामापासून. का ठेवलंय? तर आमची संघटनेतील सभासद कामगार हे त्यांना न्याय हक्क मागतात. आम्ही कलेक्टर साहेबांना हे निवेदन दिलं, कामगार आयुक्त साहेबांना दिलं, संबंधित पोलीस स्टेशनांना दिलं, मुख्याधिकारी साहेबांना दिलं, तरी आमची याच्यावर कोणी दखल घेत नाही. त्याच्यावरती आम्ही या वाई नगर परिषदेमधील मुख्याधिकारी आणि हा जो ॲनाकोंडा आहे नारायण गोसावी यांची खातेनिहाय चौकशी करून यांना निलंबित करा. ह्याच्यावरती नगर परिषद प्रशासन संचालनालय महाराष्ट्र राज्याचं मुख्य कार्यालय आहे, त्या कार्यालयानं 5 जुलै रोजी खाली पत्रव्यवहार केला की वाई नगर परिषदेची चौकशी करा आणि विनाविलंब तात्काळ अहवाल सादर करा. त्याच्यानंतर 18 एप्रिल 2024 रोजी परत एक पत्रव्यवहार केला. माननीय आयुक्त तथा संचालक साहेब, नगरपालिका प्रशासन संचालनालय मुंबई या कार्यालयानं परत एक आदेश पारित केला की संपूर्ण 18 एप्रिल रोजी, 18 एप्रिलला की आलेल्या तक्रारी अर्जाची विनाविलंब तात्काळ चौकशी करा आणि अहवाल सादर करा. त्याच्यावरती जिल्हाधिकारी कार्यालय सातारा या कार्यालयानं 6/6/2024 रोजी मुख्याधिकारी वाई नगर परिषद वाई यांना पत्रव्यवहार केला.